रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन पांडुरंगाचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट, हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात, उभा आहे आहे मंदिरात. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट, हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात, उभा आहे आहे मंदिरात. विठूला बसायला चांदीचा पाट, ताटाच्या भोवती रांगोळीचा थाट. विठूला बसायला चांदीचा पाट, ताटाच्या भोवती रांगोळीचा थाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट, हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात, उभा आहे आहे मंदिरात. तुला जेवायला चांदीचे ताट, ताटाच्या भोवती समईचा थाट. विठूला जेवायला चांदीचे ताट, ताटाच्या भोवती समईचा थाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट, हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात, उभा आहे आहे मंदिरात. एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट, सावळा हरी पाहतो वाट. एका जनार्दनी विठ्ठलाचा थाट, सावळा हरी पाहतो वाट. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट, हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात, उभा आहे आहे मंदिरात, उभा आहे आहे मंदिरात. हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट, हाती घेऊ फुलवात धरू मंदिराची वाट. विठ्ठल माझा ग उभा आहे आहे मंदिरात, विठ्ठल माझा ग उभा आहे मंदिरात, उभा आहे आहे मंदिरात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.